सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पत संस्था। आगर संस्था, जोती सहकारी पतसंस्था पतसंस्था महाराष्ट्रातील एक संस्था कोपरगाव माजी नगरसेवक हाजी महमूद यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून वाढदिवसाच्या खर्चाला फाटा देत डॉक्टर सी एम मेहता शाळेतील दहा गरजुवंत विद्यार्थिनींच्या शालेय शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि त्यासाठी लागणारा सर्व खर्च शालेय उपयोगासाठी दिला हाजी भाई सय्यद यांच्या या सामाजिक कार्याचं विद्यार्थ्यांनी आणि शाळे शिक्षकांनीही कौतुक केलंय या उपक्रमातून एक नवा संदेश देण्यात आला की समाजाची जबाबदारी फक्त व्यक्तीच्या कुटुंबावरच नाही तर आपल्या आजूबाजूच्या गरजू लोकांवरही असते हाजी महमूद यांच्या या सामाजिक योगदानामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची दिशा निश्चित होईल सर्व उपस्थितांनी म्हटलंय विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य पुस्तके गणवेश वया दप्तर अशा सर्व गरजेच्या वस्तू प्रदान करण्यात येणार आहे या मदतीचा मुख्य उद्देश मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणं आणि त्यांच्या पालकांवरील आर्थिक भार कमी करणे हा होता या उपक्रमाचे डॉक्टर सी एम मेहता शाळेतील मुख्याध्यापक शिक्षकवृंद व पालकांनीही मनपूर्वक कौतुक केलंय हल्ली कोपरगाव शहरात ठिकठिकाणी वाढदिवसाचे किंवा इतर समारंभांचे मोठमोठे फ्लेक्स लावले जात असल्यामुळे त्या फ्लेक्स बॅनरचे खर्च डावून अशा प्रकारे गरजू विद्यार्थ्यांना मदत होऊ शकते असे हाजी मेहमूद सय्यद यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले त्यांनी यापूर्वीही सामाजिक शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रात सक्रिय सहभाग घेतला असून त्यांचे कार्य सतत समाजाभिमुख राहिले आहे कोपरगाव शहरामध्ये त्यांचा आज जन्मदिवस या शाळेमध्ये साजरा होतो आहे वाढदिवस बरेचसे बागशे वेळेस लावले लावलेले आम्ही पण त्याच्याही पलीकडे बरेचसे वाढदिवस त्यांचे शाळांमध्ये आश्रमामध्ये गोपी विद्यालयामध्ये अशा ठिकाणी त्यांचे जन्मदिवस आम्ही साजरे केले पण आजचा जन्मदिवस साजरा करण्यामागे खूप मोठा हेतू होता मला एक तासापूर्वी त्यांची चिरंजीव ता मोसिनबाईचा मला फोन आला तर पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करण्यापेक्षा आपण त्या कन्या विद्यामंदिरमधल्या सहा मुली आपण दू त्यांचा सगळा खर्च चपलीपासून सॉक्सपासून शूज कपडे काय तिथं बॅग असेल लहान या मुली असेल त्यांची पाठीपासून त्यांचा पूर्ण खर्च त्याची फी असेल सगळा खर्च आपण करू या बोर्डं लावण्यापेक्षा गावात प्रदूषण करण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण जन्मदिवस साजरा करू मलाही आनंद वाटला मी बाकीचं काम सोडून या ठिकाणी लगेच हजर झालो लगिनासाठी जनआरोग्यासाठी आपला कोपरगाव शहरासाठी कधी हितेच्या क्लम बसतात कधी रस्त्यावर बसतात गटारीत बसण्याची वेळही तरी बसतात जनतेसाठी जनतेच्या हितासाठी जनतेच्या नै अडकासाठी हा माणूस काय बसत होतो म्हणून त्याच माणसाचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा होतोय व्यासपीठावर विराजमान असलेले ज्यांच्या वाढदिवसासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत असे महमूद भाई शेख सही आहे हो सॉरी आणि ज्यांच्या चिरंजीवांच्या कल्पनेतून आप या या ठिकाणी आपण हा कार्यक्रम साजरा करतो आहे असे मोसिन आहेत आता माझ्या दृष्टीने ही सगळी मंडळी तशी नवीन होती आणि फक्त मोसींचीच माझी फक्त ओळख झालेली होती म्हणजे मी या ठिकाणी यांच्या दृष्टीने नवीन आहे आणि हे सगळे मला नवीन आहे परंतु मोसींची माझी जी ओळख झाली ती दरेकर सरांच्या मार्फत आणि ह्या ओळखीचं रूपांतर आपण या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये केलेलं आता ती ओळख कशी झाली काय झाली तुम्हाला मी नंतर सविस्तर सांगेनच परंतु मोसिनने आज सकाळी या ठिकाणी आल्यानंतर मला ही कल्पना त्याने सांगितली सांगताना त्याने काय सांगितलं का होतं ते तुम्हाला अगोदर सांगते वडिलांचा वाढदिवस आहे तो वाढ वाढदिवस आपल्याला मला माझ्या इच्छेने साजरा करायचा होता रात्री बारा वाजता त्याने दहा ते पंधरा फलक त्यांचं जे ड्राफ्टिंग त्याने ते त्याच्या मोबाईलवर मला दाखवलं आहे ते रात्री बारा वाजता त्याला ऑर्डर द्यायची होती आणि ती ऑर्डर अचानक त्याने कॅन्सल करून आपल्या या दहा मुलींसाठी जो शिक्षणासाठीचा सा जो खर्च आहे तो खर्च करण्याची मनोब मनोकामना त्याने सकाळी या ठिकाणी व्यक्त केली मला खरोखरच खूप आनंद झाला की अशा प्रकारचा जो वाढदिवस साजरा करण्याची आपल्या वडिलांचा सा वाढदिवस साजरा करण्याची कल्पना आत्तापर्यंत मला नाही वाटत माझ्या आत्तापर्यंतच्या या शिक्षणाच्या प्रवासामध्ये आत्तापर्यंत कुणी अशी केलेली असेल सर्व नेते मंडळी जरी आपण बघितलं आणि एकंदरीत आजचा जर वर्ग बघितला तर प्रसिद्धीमध्ये आपण कसे राहू याचा विचार त्या ठिकाणी करत असतात त्याच्याबरोबर जे भरत मी सांगितलं गावघर त्या ठिकाणी फ्लेक्स लावायचे आणि खाली दहा पंधरा मुंडकी विचित्र असे जे फोटो आपल्याला कायम दिसत असतात ते कोपरगाव शहरातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आप आपण फिरत असताना आपल्याला जाणीव होत असते त्यांचे फोटो बघूनच आपण कल्पना करत असतो गाडीत बसल्या बसल्या तर ज्याचा वाढदिवस आहे हो ज्याच्या खाली कार्यकर्तेचे फोटो त्या ठिकाणी लावलेली तो नेता कसा असेल त्याचबरोबर ते कार्यकर्ते कसे असते कर वास्तव परिस्थिती परंतु खरं त्याला फाटा देऊन म्हणण्यापेक्षा मी असं म्हणाल का आपण शेवटी म्हणत असतो एखादी गोष्ट का दानत पाहिजे एखाद्या व्यक्तीची करण्याची पैसा भरपूर लोकांकडे मी आता वकिली शतरा पंधरा वर्षापासून काम करीत असतं नाही अनेक लोकांशी संवाद होत असतो परंतु आपण जे महत्वाकांक्षा म्हणतो का आपल्याला ती करण्याची इच्छा पाहिजे मनापासून ती खरी इच्छा भाईची वास्तविक जर विचार कर करायचा असेल आता ते विचार काय येतो तर परिस्थिती माणसाला सगळं शिकवते हो याची जाणीव मला आहे त्यांनी सांगितलं का आज गाड्यांचा जरी व्यवसाय आपणा बाजारमधनं होत असला आम्ही राहिला तर कन्याशाळेचं तिथंच आहे तुमची जी छोटी कन्याशाळा आहे तिथंच भाई पण की तर मी पण राहत आमची गेली पंधरा वर्ष बसणार आहे त्या कुटुंबाशी पण त्यांनी जे परिस्थिती वरून आपला बाजार उभा केला ज्या गरिबीतून ते आले त्यांनी झळ बघितली का विद्यार्थ्यांच्या हात आतोनात नुकसान होतात त्यांचे वडील व्यस्था येईने हुशार मुलं राहतात हुशार मुली राहतात कधी कधी वडील नसतात आई नसते अशा परिस्थितीमध्ये तिला वाटतं का आपण हे शिकलं पाहिजे पण अशा वेळेस कोणाची तरी साथ पाहिजे आणि ही सात खरी जरी त्या दहा विद्यार्थीनी जरी आपण आज म्हणत असलो शेवटी छोटसं बोपटा आहे आज ते वटवृक्षामध्ये वेळ लागणार नाही व्हायला तशीच परिस्थिती असते का आपण शैक्षणिक काळामध्ये पाचवीला असू चौथीला असू सातवीला असू एखाद्या शिक्षकाने आपल्याला जर मारलेलं असेल तर तिची आठवणी शेवटपर्यंत असते का अमुक अमुक शिक्षक होता आणि त्यांनी मला मारलं होतं अमुक अमुक यांनी माझा सत्कार केला होता अमुक अमुक व्यक्तीनी मला तो पेन दिला अमुक अमुक व्यक्तीने मला ड्रेस दिला पण तुम्ही हे छोटं कार्य समजू नका मला पण हे फार मोठं कार्य आहे ज्या दहा विद्यार्थींसाठी तुम्ही काम करता येईल त्याच्यापैकी त्याच्यामध्ये पाच जरी विद्यार्थीनी उद्या बी झाल्या मेकॅनिकल झाल्या कुठं काही वकील झाल्या इंजिनियर झाल्या परंतु तुम्हाला ते विसरणार नाही हे सार्थ मी तुम्हाला कारण की लहानपण हे लहानपणाची शेवटी आपण म्हणत असतो का ज्यावेळेस निरागस मुलं खेळत असतात दहावीपर्यंत तर हे निरागस यांना अजून काही माहीतच मा ला, नाही भविष्य मग आपल्याला आपलं लहानपण आठवतं जसे जसे मोठे होतो तसे तशी जबाबदारी माणसावर पडत जाते पण त्या निरागसमध्ये त्यांना काय महात्म्यता असते का मला एखादा पेन दिला मला एखादी वही दिली तर ती वही रात्रीची मुलगी चार वाजता सुद्धा उठून पाहते ती वही आहे का नाही माझी अशी परिस्थिती आहे आणि होत असताना तुम्ही एकदम चांगलं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे अगदी बरोबर आहे फ्लेक चार दिवस लागणार आहे त्याच्यानंतर निघून जाणार आहे परंतु त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी निश्चितपणे कल्याण होणार आहे कल्याण होत असताना त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं ट्युशनची जरी फी लागली तरी त्या ठिकाणी देणार आहे आणि हे करत असताना हे करण्याची मानसिकता होते म्हणजे ते सुद्धा त्या ठिकाणी एकदम गरीब परिस्थितीतून घेऊन आज चांगल्या पदावर त्या ठिकाणी ब बसले आहे त्यांनी त्यांचे वडील व्यस्तधीने हुशार मुलं राहतात हुशार मुली राहतात कधी कधी वडील नसतात आई नसते अशा परिस्थितीमध्ये तिला वाटतं का आपण हे शिकलं पाहिजे पण अशा वेळेस कोणाची तरी साथ पाहिजे आणि ही साथ खरी जरी त्या दहा विद्यार्थीनी जरी आपण आज म्हणत असलो शेवटी छोटंसं बोगटा आहे आज ते वटवृक्षामध्ये वेळ लागणार नाही व्हायला तशीच परिस्थिती असते की आपण शैक्षणिक काळामध्ये पाचवीला असू चौथीला असू सातवीला असू एखाद्या शिक्षकाने आपल्याला जर मारलेला असेल तर तिची आठवडी शेवटपर्यंत असते का अमुक अमुक शिक्षक होता आणि त्यांनी मला मारलं होतं अमुक अमुक यांनी माझा सत्कार केला होता अमुक अमुक व्यक्तींनी मला तो पेन दिला अमुक अमुक व्यक्तींनी मला अड्रेस दिला पण तुम्ही हे छोटं कार्य समजू नका मला पण हे फार मोठं कार्य आहे ज्या दहा विद्यार्थींसाठी तुम्ही काम करता ये त्याच्यापैकी त्याच्यामध्ये पाच जरी विद्यार्थिनी उद्या बी झाल्या मेकॅनिकल झाल्या कुठं काही वकील झाल्या इंजिनियर झाल्या परंतु तुम्हाल तुम्हाला ते विसरणार नाही सार तुम्ही तुम्हाला कारण की लहानपण हे लहानपणाची शेवटी आपण म्हणत असतो का ज्यावेळेस निरागस मुलं खेळत असतात दहावीपर्यंत तर हे निरागस यांना अजून काही माहीतच नाही भविष्य मग आपल्याला आपलं लहानपण आठवतं जसे जसे मोठे होतो तशी तशी जबाबदारी माणसावर पडत जाते पण त्या निरागसमध्ये त्यांना काय मात्म्यता असते का मला एखादा पेन दिला मला एखादी वय दिली तर ती वही रात्रीची मुलगी चार वाजता सुद्धा उठून पाहते ती वही आहे कधी माझी अशी परिस्थिती आहे आणि होत असताना तुम्ही एकदम चांगलं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे अगदी बरोबर एक की एक चार दिवस लागणार आहे त्याच्यानंतर निघून जाणार आहे परंतु त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी निश्चितपणे कल्याण होणार आहे कल्याण होत असताना त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं ट्युशनची जरी फी लागली तरी त्या ठिकाणी देणार आहे आणि हे करत असताना हे करण्याची मानसिकता होते म्हणजे ते सुद्धा त्या ठिकाणी एकदम गरीब परिस्थितीतून घेऊन आज चांगल्या पदावर त्या ठिकाणी बसलेले आहेत त्यांनी भरतभाऊनी सांगितलं नगरसेवक होणं म्हणजे अपक्ष नगरसेवक होणे तुम्ही सगळे ज्ञाती तर कोपरगावमध्ये अपक्ष नगरसेवक होणं म्हणजे फार कठीण काम आणि असे याच्यामध्ये फक्त काम त्यांनी काम करत गेले समाजासाठी काम करत गेले समाजासाठी बघून गेले असा कुठलाही विचार केला नाही आपण एकीकडे म्हणत असतो हिंदुत्व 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 हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत असतो परंतु तुम्हाला आणि आवर्जून सांगतो त्या ठिकाणी या कोपरगावमध्ये कायदा सुव्यवस्था हिंदू मुस्लिमांच्या बाबतीत तरी कुठलीही बाजू असो मैमूद भोई त्या ठिकाणी प्रथम उभे राहणारे मनुष्य मुस्लिम तो कुठेही वाद होऊन द्यायचा नाही विकोपाला कुठल्या गोष्टी होऊन द्यायच्या नाही द्वेष भावना पसरायची नाही कारण की द्वेष त्यांच्या मनामध्ये पण नाही शेवटी ते क्रांतीवीर पिक्चरमधले डायलॉग मारत असतात भेटल्यानंतर सबका खून एक हे अलग अलग थोडी रक्त तर सगळ्यांचं एकच आहे त्या कोविडच्या कार्यकाळात सुद्धा बघितलं नाही ग कोणता समाज पुढे आहे मग काही मराठा समाजाचे एवढेच देऊ बेल्ल समाजाची एवढे देऊ मुस्लिम समाजाचे त्या परमेश्वरांनी सुद्धा गिनती केली नाही तर आपण भाई मानतात का आपण कोणी ठरावणारे ह समाजाचा आहे तो त्या समाजाचा आहे साम सब एक असं भाईंचं प्रमुख वाक्य खरं मानलं गेलं आम्हीसुद्धा येणं भरतभाऊनी मी मी, मी वकील व्यवसाय करतो पण आमचं प्रेम त्यांच्यावरती आहे कारण त्यांचे विचार खूप चांगले आहे आणि विचाराबरोबर ज्याचे विचारभूती तो काहीतरी करू शकतो अशी देखील आमची त्या ठिकाणी भूमिका आहे आम्ही नेहमी कन्नडशाळेचं तिथं असतो दरेकर सरांकडं आम्ही जात असतो कुठं काही अडचणी असेल कुठं काही तुम्हाला लागत लागला असेल कुठं काही साहित्य लागत असेल तर ते निश्चितपणे सांग कारण की तुम्ही त्या ठिकाणी तुमचं कार्य एकदम मोठं आहे सर्वात महत्वाचं कारण शिक्षक म्हणजे कणा आहे तो देशाचा कणा आहे कारण इथून विद्यार्थी बाहेर पडताय यांनी सांगितलं का गाडी दिली नाही पाहिजे मोबाईल दिला नाही पाहिजे परंतु हिची अंमलबजावणी होणं गरजेचं असतं तर म्हणजे कार्यक्रम जे घेऊन आलो आपण तुम्ही आपण जसं डॉक्टरांना म्हणतो देवानंतर तुम्ही आहे देवाचं रूप म्हणजे आपण डॉक्टरनं समजतो तसं माणसं घडवणार आहे तुम्ही म्हणजे देवानंतर तुम्ही स्वतः शिक्षक शिक्षिका असतात तुम्ही जे जेव्हा कार्यक्रम घेतलं कारण आम्ही जे आज तुमच्या समोर उभे आहे त्यात तुमच्यामुळं जे काही माणूस घडवला जातो मुलं घडवल्या जातात त्याचे सर्वस्वी म्हणजे तुम्हालाच हे याचा म्हणजे हे मिळायला पाहिजे आपण काय म्हणणार असते त्या, त्याला तुम्हालाच मिळायला पाहिजे आणि दुसरं एक मी आता माझ्याबद्दल ज्या लोकांनी म्हणजे सर्व मान्यवरांनी सांगितलं माझं शिक्षण फक्त सावित झालेलं आहे आज जे माझा सत्कार होत आहे मी गेल्या जवळपास एक्क्याऐंशी ब्याऐंशीपासून सामाजिक कामात सक्रिय आहे सामाजिक काम करत असताना तुमच्या कन्या विद्यालयामध्ये असेल रोजी शाळा असल एच विद्यालय असेल इथले सगळे माझ्याकडे आजही म्हणजे याद्या आहेत मी जवळपास तीस चाळीस वर्षापासून सोशल कामात आहे सोशल काम, काम करत असताना माझे सर्वात जास्त संबंध सगळे चांगल्या लोकांमध्ये झाले आणि हे जे काही आपण म्हणजे आता माझ्या मुलाने जी जबाबदारी घेतली तर मला खूप म्हणजे इतका आनंद झाला की काय बोलू आता असं झालं एकदम चांगलं काम केलं त्यांनी आणि वाढदिवस निमित्त आणि आज वड सावित्री पौर्णिमा आहे तर सांगायचं एकच की बाबा माझ्या मी जे करतो माझं मुलगा करतो आई जसं राहील बाप जसं राहील तसं मुलं मुली राहतात तर या माझ्या मुलाने जे आज तुमच्या शाळेत येऊन आपल्या शाळेत येऊन जे कार्यक्रम जाहीर केलं त्याला म्हणजे खरोखरच कौतुकास्पद आहे राहिला प्रश्न रा, दुसरा आपल्या शाळेमध्ये कधीही काही गरज पडू कुठल्याही म्हणजे गोरगरीबाला मदत लागेल तर आम्ही सदैव तुमच्या पाठीमागे राहू आम्हाला फोन करा तुम्ही माझा एक छोटासा कार्यक्रम घेतलं तुम्ही वेळात वेळ काढून इतकं मला म्हणजे वेळ दिला आज सुट्ट्या असताना देखील तुमच्या मागे काही कामाची गडबड आहे तरी तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मान निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव आरोग्य क्षेत्रात करियरची सुवर्ण संधी आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली पुढचा नंबर तुमचा असू शकतो महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगाव मध्ये पॅरामेडिकल कोर्सेस साठी प्रवेश देणे सुरू आमचा पत्ता रिद्धी सिद्धीनगर इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे कोपरगाव अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचा पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न